शेतकरी मित्रांनो, Maungiri Krushi deepak या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत धामोरी, तालुका कोपरगाव येथील प्रगतशील शेतकरी श्री विजय सोपान माळी यांच्या कांद्याच्या प्लॉटला आपण व्हिजिट देण्यासाठी आता आलेलो आहोत. त्यांचा त्यांच्या कांद्याचा शेवटचं पाणी देऊन झालेलं आहे आणि पात देखील पडलेले आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. आता सात ते आठ दिवसामध्ये याची हार्वेस्टिंग पूर्णपणे हो होणार आहे. तर आपण व्हरायटी कोणती आहे किंवा त्यासाठी काय ट्रीटमेंट केली वगैरे याच्याविषयी आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव विजय सोपान माळी, धामोरी.
हो, आपलं नाव सांगा. आपली ही व्हरायटी कोणती आहे?
तर मी ही मला पप्पू शेठच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी ही अंबर अंबर ह्या बियाण्याची निवड केलेली आहे या ठिकाणी.
आणि
आणि हे माझं लागवडीचं दोन एकर क्षेत्र आहे.
तर याच्यासाठी आपलं किती बियाणं लागले?
आता तसं मी जवळजवळ चार सात किलो बियाणं आणलं होतं, पण त्या बियाणामध्ये माझं हे दोन एकर क्षेत्र लागलेलं आणि यातून माझी दीड एकराचं रोप मी दुसऱ्याला विकलेलं आहे. उगवण क्षमता शंभर टक्के झालेली होती बियाणाची आणि रोप चांगलं आलेलं होतं.
हे बियाणं आणि रोप पण चांगलं आलेलं होतं. आणि आता या किती दिवसाचा हा प्लॉट आहे?
तर हा प्लॉट साडेतीन महिन्याचा प्लॉट झालेला. वीस डिसेंबर ते तेवीस डिसेंबर या तीन दिवसात ही लागवड झालेली आहे.
याच्यासाठी तुम्ही आता खत वगैरे काय वापरले?
खताची मात्रा Maungiri Krushi deepakच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी मला तीस कोटी एकरी चार बॅग आणि वीस वीस झिरो तेराच्या एकरी दोन बॅग आणि दुसरं एक माय सल्फर दिलेलं होतं. हे खाली लागवडीपूर्वीचा डोसा हा त्यांनी मला दिलेला होता. आणि त्यानंतर लागवडीनंतर आंबवणीसाठी त्यांनी मला चौदा पस्तीस चौदा आणि आपलं जे याचं ऑलफटचं आहे ना ते कांदा स्पेशल पन्नास किलो ती एकरी एक बॅग दिलेली होती.
पन्नास किलो ऑलफॉर्ड
आणि त्यात परत अजून टी बी थ्री वगैरे बुरशीनाशक वगैरे खाली जमिनीत फवारण्यासाठी टाकण्यासाठी दिलेली होती.
टी बी थ्री ते ग्रॅन्युल तुमचे दोन डोस झाले, एक शुभारंभ डोस झाला आणि एक परिवर्तन डोस झाला.
दोन डोस हा परिवर्तन डोस झालेला आहे.
बरं, त्याच्यानंतर मग तुम्ही तणनाशकाची फवारणी केली.
तणनाशकाची फवारणी केली.
तणनाशकानंतरच किती फवारणी झाली याला आतापर्यंत?
तणनाशकानंतर तीन फवारण्या चार फवारण्या झालेल्या आहे माझ्या. त्या पण पप्पू शेठच्या मार्गदर्शनाखाली वातावरणाचा अंदाज घेऊन आणि सगळं नियोजन करून कांद्याची परिस्थिती बघून त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन करून आम्हाला या औषधाचा डोस दिलेला आहे. ह्या पद्धतीने त्यांच्या उत्कृष्ट असे औषध खतमात्रा आणि याच्या मार्गदर्शनाखाली असे उत्कृष्ट प्रकारचा हा कांदा आज या ठिकाणी साडेतीन महिन्यामध्ये आमचा तयार झालेला आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतात याची कांद्याची साईज, आकार आणि कलर या तिन्ही प्रकारे व्यवस्थित तयार झालेला आहे. तर त्यांनी कोणकोणते फवारणी घेतली आपण थोडंसं त्याविषयी डिटेल जाणू. तर यांनी परिवर्तन डोस आणि शुभारंभ डोस हे दोन डोस वापरल्यानंतर एक तणनाशक त्यांची फवारणी झाली. तणनाशकनंतर त्यांनी जो पहिली फवारणी घेतली सोळा जानेवारीला, तर त्यामध्ये त्यांनी कीटकनाशक म्हणून रिव्हॉल्वर, बुरशीनाशक मंजिरी आणि डॉक्टर कुल, त्याच्यासोबत त्यांनी व्हिगरचं जे स्प्रिंग स्प्रिंगल येतं त्याची पहिली फवारणी केलेली आहे. त्यानंतर आता सोळा एक झाल्यानंतर पंधरा दिवसानंतर सहा फेब्रुवारीला त्यांची दुसरी फवारणी झाली. त्याच्यामध्ये कॉन्टिडर हे कीटकनाशक वापरलं, त्याच्याबरोबर प्रोपेक्स सुपर हे याची जोड होती आणि बुरशीनाशकमध्ये मिराडोर आणि कार्मेल हे दोन बुरशीनाशक त्यांनी एकत्र घेतलेले आहे आणि याला साविलचं जेल मिक्स फवारणी यांनी केलेली आहे. त्यानंतर यांची तिसरी फवारणी अठरा दोन तारखेला इलिमेंट, आसाटाप, कॉन्टिडर आणि ओरोसॉल फवारणी झाली. आणि परत शेवटची जी फवारणी आहे त्याच्यामध्ये त्यांनी डायमॉक्सा, कॉन्टिडर, हेडमास्टर आठ सोळा एकोणचाळीस ही फुगवण्यासाठी त्यांनी ही ग्रेड वापरलेली आहे.
फुगवणीसाठी हा फवारणी.
आठ सोळा एकोणचाळीस नंतर साईजमध्ये बऱ्यापैकी यांना बदल दिसलेला आहे. अशा प्रकारे यांनी चार फवारणी, बेसल डोस ज्याच्यामध्ये शुभारंभ डोस आणि नंतर परिवर्तन डोस असं त्यांनी पूर्णपणे नियोजन केलं आणि याच्यामध्ये ते समाधानी आहे. तर तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना काय याचा सल्ला देऊ शकता इच्छिता?
मी आता इतर बाकीच्या शेतकऱ्यांना असाच सल्ला देईल की मार्गदर्शन हे अतिशय Maungiri Krushi deepak हे कोपरगाव या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन तुम्हाला शेतीविषयी कोणत्याही कोणतंही पीक असो तुमचं याविषयी अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन पप्पू शेठ असो, दीपक शेठ असो, हे तुम्हाला आपलं ते मार्गदर्शन करणार आणि त्या मार्गदर्शनाचा फायदा शंभर टक्के आपल्याला आपल्या पिकाला आपल्या उत्पन्नाला शंभर टक्के मिळतो. हे आम्हाला एक चार ते पाच वर्षापासूनचा हा आमचा अनुभव आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी जवळपास भरपूर दुकानं असताना सुद्धा या ठिकाणून बावीस ते तेवीस किलोमीटर लांब जाऊ त्यांच्या सल्ल्यानुसार शेतीसाठी औषधं, खतमात्रा असो काही असो, हे त्या ठिकाणी पप्पू शेठच्या किंवा दीपक शेठच्या मार्गदर्शनानुसार आम्ही करतो आणि त्याचा फायदा आम्हाला शंभर टक्के या चार ते पाच सहा वर्षापासून आम्हाला मिळतो. मागील वर्षी सुद्धा माझा कांदा दिवाळीपर्यंत अतिशय चांगल्या भावाने मी विकला आणि यातून मी बाकीच्या शेतकऱ्यांना सल्ला देऊ शकतो की आपण त्यांचं मार्गदर्शन घ्यावं आणि त्यांच्याकडून औषधाची मात्रा असो, खत मात्रा असो किंवा शेतीविषयी कोणत्याही प्रकारचे सल्ले असो ते आपल्याला देतात आणि आपण त्यांच्याकडून घ्यावं आणि आपल्या भविष्यामध्ये उत्पन्न वाढवावं असं मी प्रत्येक शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
आता हा कांदा निघाल्यानंतर तुम्ही स्टोअर करता,
हो, हा कांदा निघाल्यानंतर स्टोअर करणार आम्ही.
म्हणजे हे जे फवारणीचा इफेक्ट आहे तो नंतर तुम्हाला दिसतो, किपिंग क्वालिटीमध्ये दिसतं.
ह्या फवारणीचा इफेक्ट आत्ता नाही समजून येतो, तो दिवाळीपर्यंत ह्या फवारणी आपण त्यांच्या जी औषधं असताना औषधाची मात्रा त्याचा इफेक्ट दिवाळीपर्यंत कांदा एक सुद्धा कांदा तुमचा चाळीत खराब होणार नाही. हा इतका अनुभव आपला आम्हाला आलेला आहे. सात ते आठ वर्षापासून यांच्या सल्ल्यानुसार आमचा कांदा दिवाळी झाल्यानंतर सुद्धा आहे त्या स्थितीत चाळीमध्ये असतो.
जर वेळेवरती योग्य फवारणी जर झाली तर त्याच्यामध्ये किपिंग क्वालिटीमध्ये बऱ्यापैकी फरक होतो. कांदा चाळीमध्ये ज्यावेळेस आपण ठेवतो त्यावेळेस तो कांदा टिकतो. तर याचा एक फवारणीचा तुम्हाला जो परिणाम आहे तो लॉंग टर्ममध्ये जर विचार केला तर जास्त प्रमाणात आपल्याला त्याचा दिसून येतो. नक्कीच हा कांदा दिवाळी बघेल.